म्हणजे जवळजवळ पंधरा ते सोळा एकर द्राक्ष बाग आहे आणि आजपर्यंत त्यांना जवळजवळ पंचवीस ते तीस लाखापर्यंत मी खर्च केलेला आहे. मला यामधून जवळजवळ साठ सत्तर लाखाचं
इतक्या मोठ्या प्रमाणात होता का द्राक्षाचे ते मणी देखील फाटून गेलेले झाडावर. त्यामुळे मागच्या वर्षीच नुकसान परत अद्याप परत.
हे बघा, असं झालं नुकसान आमचं, पूर्ण सडून गेलं.
मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. या गारपिटीमध्ये तालुक्यातील शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. द्राक्ष असेल, ऊस, कांदा, टोमॅटो या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे की द्राक्ष बागेला एकरी कमीत कमी दोन लाख रुपये अनुदान, तसेच टोमॅटो असेल, मिरची असेल यांना पन्नास ते साठ हजार रुपये या भावाप्रमाणे त्यांना मदत मिळाली पाहिजे. सध्या पंचनामे तर सुरू आहे, परंतु तुटपुंजी मदत या मिळत या ठिकाणी मिळत आहे. तर आमची शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून त्यांना मोठ्या प्रमाणात रक्कम या ठिकाणी दिली पाहिजे. तसेच पीक विमा असेल या संदर्भात देखील शासनाने त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात त्यांना उपलब्ध करून दिलं पाहिजे. अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आम्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल.